Hello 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 hello. यानंतर आमचे थोरले बंधू वरिष्ठ निरीक्षक मोठ्या हुद्द्यावर असे आमचे बंधू साहेबरावजी सुरवाडे यानंतर गातील. कारण माझ्या वडिलांचे पट्ट शिष्य ज्याला म्हणतात, आम्ही लहानपणापासून बघत आलेलो आहे. आमच्या वडिलांच्या सोबत ड्रेसवर देखील गाणं गाणारा एकच मेव साहेबराव सुरवाडे यांच्याबद्दल जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. यानंतर ते गातील.
भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिबा फुले यांच्या चरणी त्रिवार अभिवादन करून माझे गुरु प्रल्हाद दादा शिंदे, आज त्यांचा 21वा स्मृती दिन आहे, ज्यांच्यामुळे माझी ओळख पोलीस खात्यामध्ये गायक म्हणून झाली, ते माझे गुरु प्रल्हाद दादा शिंदे. मित्रांनो, मला 21 वर्ष दादा गेले असं वाटतच नाही अजून. मी पोलीस सब इन्स्पेक्टर 1982ला कल्याणला दुधनाका पोलीस स्टेशन बाजारपेठला आलो. गावी तर आम्ही दादांचे गीत ऐकतच होतो. सकाळी उठल्या उठल्या पांडुरंगाचे अभंग ऐकत होतो रेडिओवर. इथं आल्यानंतर माझी कोळशेवाडी पोलीस स्टेशनला नंतर बदली झाली आणि मी 3 वेळा इथे येऊन गेलो दादांना शोधण्याकरता, भेटण्यासाठी. पण दादा बाहेर प्रोग्रामला असायचे, भेटले नाही. त्यांना निरोप दिला की एक PSI तुम्हाला शोधतो आहे. दादा जसे स्वभावानं थोडेसे पोलीस म्हटल्यानंतर थोडेसे ते दचकले. ते म्हणले, मला काय शोधतो, माझं काय झालं? त्यांनी आनंदला फोन केला, मिलिंदला फोन केला, बाबा मला पोलीस शोधताय. नंतर मी जसं मला कळलं दादा आले, माझा कॉन्स्टेबलला पाठवलं, मी दादांना भेटायला आलो. त्यांना इथं आल्याला चरण स्पर्श केला आणि म्हटलं, दादा मी साहेबराव सुरवाडे पोलीस अधिकारी आहे आणि मी तुमच्या गाण्यांचा फार फॅन आहे. मी पोलीस ट्रेनिंग कॉलेजमध्ये तुमची गीतं गॅदरिंगला गायली दादांनी मागे पुढे विचार न करताना लगेच हार्मोनियम काढली आणि इथं समोरच्या घरामध्ये ऐकवा कोणतं माझं गाणं तुम्ही गायलं PTCला. मी त्यात जगी जीवनाचं सारं हे गीत त्यांच्या समोर ऐकवलं, ते खुश झाले आणि ते म्हणले काय हरकत नाही, तुम्ही माझ्याकडे येत चला. त्यांच्याकडे मी आलो, त्यांनी मला गाणं शिकवलं आणि अगदी आनंद मिलिंदवर जेवढं प्रेम करत होते, दिनकरवर जेवढं प्रेम करत होते तेवढं ते प्रेम माझ्यावर करत गेले. आणि मित्रांनो, मला सार्थ अभिमान आहे, मी दादांचा शागिर्द म्हणून आनंद, मिलिंद, दिनकर, आदर्श या सगळ्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं. नंतर दादांच्या शिकवणीमुळे मी ऑडिशन परीक्षा आकाशवाणीला पास झालो, आकाशवाणीला गायलो, 10 वर्ष दूरदर्शनला गायलो, माझे अल्बम आले. आणि अल्बम आले म्हणजे तुम्हाला आश्चर्याची गोष्ट सांगतो, आनंदचा नवीन पोपट हा एकदम फॉर्ममध्ये. आणि दादा म्हणले की तुम्हाला लोकगीतामध्ये गायचं आहे. आम्ही जेव्हा गेलो कॅसेट कंपनीला, त्या दादांना तो बाजूला घेऊन म्हणला, तो कंपनीचा मालक, दादा बोले आनंद चलेगा, मिलिंद चलेगा, आप चलेगा, ये नए आदमी को, लड़के को कहाँ घुसा रहे तुम, मेरा अल्बम गिर जाएगा. आणि मामा मामाला दादा बोलले अगर इसको नहीं तुमने गवाया तो मैं नहीं गाऊंगा. आणि मामा मामा अल्बम 1992ला माझा पहिल्यांदा आला, 1992ला. हे दादाची पुण्याई आहे. नंतर पोलीस खात्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, दिवाळीच्या वेळेस तिथं मोठा कार्यक्रम असतो, अमिताभ बच्चन पासून तर माधुरीपर्यंत येत असतात. मला कमिशनर साहेबांनी त्या बॉडीवर घेतलं आणि सर्व पोलीस खात्याचे मुली असतील, लेडीज ऑफिसर असतील, त्यांचं कोळी नृत्य, पंजाबी भांगडा डान्स, सगळ्यांची गाणं मी तिथं रिहर्सल करून जवळजवळ 35 वर्षे पोलीस खात्यामध्ये दादांच्या ह्या आशीर्वादामुळे मी हे गायलो. दादा मोठ्या अभिमानाने सांगायचे, अरे मेरे शागिर्द तो बहुत है, मेरे शागिर्द तो बहुत है. मी ॲक्च्युली असिस्टंट कमिशनर होतो, पण ते बोलताना म्हणायचे लेकिन एक कमिशनर मेरा शागिर्द आहे, साहेबराव सुरवाडे. त्यांना त्या असिस्टंट कमिशनर कमिशनरमधला हे ओळख नव्हता. इतके प्रेम करणारे, माझ्या बुलेटवर त्यांना फिरायची खूप आनंद वाटायचा. माझा बुलेटचा नंबर MZM 1000 बेत असायचा. दादा मी पुढे, दादा मागे, इधर चलो उधर चलो, आम्ही फिरायचो. सुषमा देवी हे साक्षीदार आहे, इथं सुषमा देवी होते हे सगळे. मी आनंद मिलिंद यांचा आभारी आहे. आनंदने माझं आदर्श फॉर्ममध्ये असताना माझं आणि मनोज संसारेचं रेकॉर्डिंग आता त्यांनी केले, ते कॅसेटमध्ये जे निळे निळे झाले सारे जयभीमवाले, हे जळगावमध्ये आपलं गाणं फार प्रसिद्ध आहे, आनंदने रेकॉर्डिंग केलं. म्हणजे यांनी दादा जरी गेले तरी माझी साथ सोडली नाही, मी त्यांचा आभारी आहे. मी दादाचं वेळ न घेताना एक गीत आपल्यासमोर सादर करतो.
आमची आई पण बसलेली आहे. श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी. श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी.
दिली भीमाने मंगल दिन तो जनी.
मूळ काढण्या विषमतेचे मार्ग असावे चला, मानवतेचा अनसमतेचा धर्म नवा घेतला. मूळ काढण्या विषमतेचे मार्ग असावे चला, मानवतेचा अनसमतेचा धर्म नवा घेतला. श्री बुद्धाच्या महामंत्राचा निनादला तो ध्वनी, दिली भीमाने मंगल दिन तो जनी.
दिली भीमाने मंगल दिन तो जनी.
दीक्षा दिली भीमाने मंगल दिन तो जनी.
थोर भाग्य हे दलित जनांचे भीमरत्न लाभले, व्यथा तयांची दूर जाहली, कार्य महासाधले. थोर भाग्य हे दलित जनांचे भीमरत्न लाभले, व्यथा तयांची दूर जाहली, कार्य महासाधले. सोने लुटूनी मांगल्याचे लोक हर्षले मणी, दीक्षा आम्हा दिली भीमाने मंगल दिन तो जनी.
दीक्षा दिली भीमाने मंगल दिन तो जनी. दीक्षा दिली भीमाने मंगल दिन तो जनी.
कितीक झाले या अवनीवर संत मुनी ज्ञानी, करुण शकले आजवरी ते केले भीमाने जणी. कितीक झाले या अवनीवर संत मुनी ज्ञानी, करुण शकले आजवरी ते केले भीमाने जणी. उद्धरली 9 कोटी जनता रूढी मोडून जुनी, दीक्षा आम्हा दिली भीमाने मंगल दिन तो जनी. दीक्षा
दिली भीमाने मंगल दिन तो जनी.
श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी, दीक्षा आम्हा दिली भीमाने मंगल दिन तो जनी. दीक्षा आम्हा दिली भीमाने मंगल
दिन तो जनी.
दीक्षा आम्हा दिली
भीमाने मंगल दिन तो जनी.
मंगल धन्यवाद. माझे गुरु गान सम्राट आदरणीय प्रल्हाददादा शिंदे यांच्या चरणी त्रिवार अभिवादन करून आज सारंग साहेब, आनंदजी, मिलिंदजी आणि सर्वांनी श्याम सगळ्यांनी मला ऐकलं, आमचे कविराज आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद. आमचे कवी मंगळ वेडेकर साहेब, त्यांचे गाणं आशा भोसले, उषा मंगेशकर यांनी गायलं. आम्ही भीम प्रेरणामध्ये प्रल्हाददादा शिंदे, मी, आनंद, नंतर आशा भोसले, उषा मंगेशकर, विठ्ठलदादा शिंदेचं संगीत होतं. आठवले साहेबांनी पहिले मंत्री झाल्यावर जी त्यांचा ऑडिओ कॅसेट काढली भीम प्रेरणा, त्याचे कवी त्यांनी याकरता मला गौरव.